दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. लोणावळ्याच्या ऑक्टोबरचा शेवटचा आठवडा होता. थंड हवा, रस्त्यांवर धुक्यांचा हलका पडदा आणि अधूनमधून पडणारा पाऊस. शहराच्या आवाजांपासून काही दिवस दूर राहण्यासाठी मोहन आणि रवी यांनी वीकेंड ट्रिप प्लॅन केली होती. ते दोघं कॉलेजपासूनचे मित्र. मोहन थोडा शांत, निरीक्षक स्वभावाचा. रवी थोडा बेधडक, मजेशीर आणि थोडा अंधश्रद्धेवर हसणारा. ते दोघं बाईकवरून लोणावळ्याच्या घाटीला पोहोचले आणि मग एका स्थानिकाने सांगितले, इथे एक जुना विला आहे, Ayesha Villa. सगळे त्याला हॉन्टेड म्हणतात, पण आजकाल कोणी जात नाही. रवीने लगेच हसत म्हटलं, बस, आपलं वीकेंड इथेच जाईल, रिअल हॉरर एक्सपिरियन्स मिळेल. पण मोहन थोडा गप्प झाला. त्याला काहीतरी विचित्र जाणवत होतं. त्या नावातच एक भयंकर शांतता होती. संध्याकाळी ते दोघं विल्याच्या रस्त्यावर निघाले. रस्ता अरुंद होता, दोन्ही बाजूंना झाडांची गर्दी आणि वरून लोंबकळणाऱ्या झाडांच्या फांद्या पावसाने ओल्या झाल्या होत्या. फक्त बाईकची हेडलाईट्स आणि पावसाचे थेंब, बाकी सगळा काळोख. रवीची उत्सुकता वाढत चालली होती. अरे मोहन, बघ ना, जणू एखाद्या हॉरर फिल्मचा सेट वाटतोय. मोहनने काही उत्तर दिलं नाही. त्याला दूरवर एका उंच लोखंडी गेटमागे एक मोठं घर दिसलं. संपूर्ण काळवंडलेलं, अर्ध मोडकळीस आलेलं आणि खिडक्यांवर फाटलेल्या पडद्यांची झुळूक हलत होती. गेटवर गंजलेलं बोर्ड लटकत होतं, प्रायव्हेट प्रॉपर्टी, नो एंट्री. हेच आयशा विला असावं. रवीने गेट ढकललं. गेटने एक मोठा कर्कश आवाज केला. तो आवाज डोंगरात घुमत राहिला. घरात पाऊल टाकल्यावर वातावरण एकदम बदललं. हवा थंड झाली. शांतता इतकी खोल, स्वतःचा श्वासही जड वाटत होता. जमिनीवर जुनं पान, धुळीचा थर आणि तुटलेलं फर्निचरवरचे तुकडे. रवीने टॉर्च चालू केली. अरे बघ ना, भिंतीवर काही लिहिलंय. मोहन जवळ गेला. भिंतींवर लालसर अक्षरांनी काहीतरी खरडलेलं होतं. ती कधीच गेली नाही. हे वाचून मोहनचं हृदय धडधडू लागलं. रवी, हे काय आहे? रवीने हसत म्हटलं, कदाचित कोणी प्रँक केला असेल. पण टॉर्चचा प्रकाश हलला तसा मागच्या बाजूला एक सावली हलताना दिसली. मोहनने ती पाहिली. कोणी आहे का? तो ओरडला, पण उत्तर नाही. फक्त वरच्या मजल्यावरून लाकूड किरकिरल्याचा आवाज, जणू कुणीतरी चालतंय असं येत होता. ते दोघं एकमेकांकडे बघू लागले. रवीच्या चेहऱ्यावरचं हसू थोडं गायब झालं. चल वर बघूया. त्याने टॉर्च वरच्या जिन्याकडे वळवली. जुना लाकडी जिना पावलं टाकल्यावर किरकिर आवाज करत होता. वर पोचल्यावर त्यांनी पाहिलं, मधल्या खोलीचं दार अर्धवट उघडं आहे.
दारावर जुन्या बोटांचे ठसे दिसत होते, काही मोठे, काही लहान. रवीने हळूच दार ढकललं. आत एक जुना आरसा, तुटलेली खुर्ची आणि टेबलावर एक जुनं म्युझिक बॉक्स पडलं होतं. त्यानं उत्सुकतेने ते उचललं आणि हलकं फिरवलं. एक जुनं भयानक गाणं वाजू लागलं, लहान मुलांच्या गाण्यासारखं, पण सूर विचित्र तुटलेले. गाणं वाजतंय आणि अचानक आरशात काहीतरी हललं. मोहन मागे फिरला. कोणीच नाही, पण आरशात एका स्त्रीचा चेहरा. फक्त क्षणभर, डोळे खोल आणि ओठ रक्ताळलेले. मोहनचा श्वास थांबला. रवीने आरशाकडे पाहिलं, पण त्याला काही दिसलं नाही. काय झालं तुला? मोहन हळू आवाजात म्हणाला. आपण इथून लगेच निघूया. पण त्या क्षणी म्युझिक बॉक्स थांबला. त्याचं झाकण आपोआप बंद झालं आणि संपूर्ण घरात कोणीतरी हसल्याचा आवाज अगदी हळू पण खूप जवळून येत होता. धुक्याने बाहेरचं सगळं झाकलं होतं. आयशा विलाच्या आत मात्र अंधार इतका गडद होता की टॉर्चचा प्रकाशही गिळून घेतल्यासारखं वाटत होतं. रवीने हलकेच हसत म्हटलं, काय रे मोहन, तू तर घाबरलाच दिसतोय. आरशातल्या प्रतिबिंबाला एवढं मनावर नको घेऊस. मोहन काही बोलला नाही. त्याचा टॉर्च थोडा थरथरत होता. त्याच्या डोळ्यांसमोर अजूनही तो चेहरा झळकत होता. डोळे काळे खोल, रक्ताळलेले ओठ आणि जणू कोणीतरी सांगणारा शांत पण भीषण भाव. ते दोघे जिन्यावरून खाली उतरले. बाहेर पाऊस सुरू होता आणि छतावर पाण्याचे थेंब टपटप असा आवाज करत होते. रवीने फोन काढला, पण नेटवर्क नाही, सिग्नलच नाही. आणि कदाचित उद्या सकाळी इथून जाऊया, असं त्याने म्हटलं. मोहनने मान डोलवली, पण त्याला काहीतरी जाणवत होतं, जणू कोणीतरी त्याच्या मागे चालतंय. त्याने मागे वळून पाहिलं, पण काहीच नाही. पण जमिनीवर धुळीचे तीन ताज्या पावलांचे ठसे दिसत होते आणि ते दोघांच्याच मागे, अगदी जवळ. रवी बघ, मोहन म्हणाला. रवीने टॉर्च तिकडे फिरवली. ठसे दिसत होते, ओले, जणू कोणीतरी पाण्यातून चालून आलंय. अरे, हे आपल्या बुटांचे असतील. पण ते ठसे एका कोपऱ्यापर्यंत गेले आणि तिथून गायब झाले. जमिनीवर पाऊल ठेवायला जागाच होत नाही. पण ठसे थांबले. त्या क्षणी दार बंद झालं. एक मोठं धडाम आवाज आला. दोघेही दचकले. कोणी आहे का? रवीने ओरडलं, पण उत्तर नाही. फक्त भिंतीच्या मागे कुठेतरी कसं तरी बोटांनी खरडल्यासारखा आवाज. मोहनच्या अंगावर काटा आला. त्याने टॉर्च त्या दिशेने टाकली आणि भिंतींवरून हळूहळू ओघळणारा काळसर द्रव. जणू जुना सुकलेला रक्ताचा डाग पुन्हा ओला झाला होता. रवीने टॉर्च वर वळवली. भिंती लीक झाली असावी. तेवढा सिलिंगवरून थेंब मोहनच्या हातावर पडला. तो पाहतो, पण ते पाणी नाही, लालसर होतं. मोहनने घाईघाईने हात पुसला. रवी, हे पाणी नाही. त्यावेळी दोघांच्या फोनची स्क्रीन एकाच वेळी चमकली. बॅटरी नव्हती, नेटवर्क नव्हतं, तरीही दोन्ही फोनवर एकच गोष्ट दिसत होती. ती यायच्या आधी घरातून निघून जा.
रवीने फोन जमिनीवर फेकला. हा काहीतरी प्रँक असावा. मोहन घाबरून म्हणाला, आपण लगेच बाहेर जाऊया. ते गेटकडे धावले, पण गेट बंद झालं होतं. गंजलेलं, घट्ट आकडलेलं. रवी ओरडला, गेट उघड, उघडा ना. त्यानं जोरात ओढलं. गेट हललाच नाही. त्यावेळी मागून एक मंद आवाज आला, थांबा. दोघेही वळले, पण बघतात तर काहीच नव्हतं. पण हवेत हलकं धुरासारखं काहीतरी फिरत होतं, जणू रूप धारण करत होतं. रवीने थरथरत टॉर्च त्या दिशेने धरली. त्या प्रकाशात एक पांढरं आकृतीसारखं धूर हळूहळू जवळ येत होता. तिचा चेहरा धूसर, पण आवाज अगदी स्पष्ट. इथून कोणीच बाहेर जात नाही. मोहनच्या डोळ्यात भीती होती, पण तो थरथरत म्हणाला, तू कोण आहेस? पण उत्तर न देता त्या आकृतीने अचानक गायब झाली. घरात पुन्हा शांतता, पण ती शांतता आता वेगळीच होती. जणू काहीतरी जागं झालं होतं. रात्र गडद होत चालली होती. मोहन आणि रवी विलाच्या हॉलमध्येच बसले होते. बाहेर पावसाचा आवाज आणि अधूनमधून येणारा गडगडाट. रवीने स्वतःला धीर देत म्हटलं, सकाळ झाले की निघूया, एवढंच. मोहन शांत होता. तो भिंतीकडे पाहत होता. भिंतींवर अजूनही तोच लाल असा रंग ओघळत होता आणि आता त्याने एक ओळ तयार केली होती, ती इथेच आहे. मोहनच्या डोळ्यातल्या भीतीकडे पाहून रवीचं हसूही हरवलं. त्याने टॉर्च तिकडे टाकली आणि त्या क्षणी खिडकीतून कोणीतरी पाहतंय. डोळे पूर्ण काळे, स्थिर, न हलणारे. दोघंही गोठले, पण काही सेकंदातच ती सावली नाहीशी झाली. मोहन, ती कोण होती? मोहन काही बोलला नाही. फक्त एवढंच म्हणाला, रवी, मला वाटतं ही जागा आपल्याला सोडत नाहीये. त्या रात्रीच्या शेवटी घड्याळाचे काटे तीन वाजल्यावर थांबले आणि कुठेतरी वरच्या मजल्यावर एक एका मुलीचा हसण्याचा आवाज पुन्हा ऐकू आला. पाऊस अजूनही कोसळत होता. आयशा विल्लाच्या बाहेर विजांचा आवाज घुमत होता, पण घरात एकदम भयानक शांतता होती. रात्रीचे तीन वाजून गेले होते. मोहन आणि रवी दोघंही त्या जुन्या हॉलमध्ये एकमेकांच्या शेजारी बसले होते. फक्त मिणमिणत्या मेणबत्तीचा प्रकाश आणि तिच्या आणि हलका असा वारा. मोहनच्या कानाला अजूनही वरच्या मजल्यावरून आलेलं हसू ऐकू येत होतं. ते हसू स्त्रीचं होतं, पण ते हसू आनंदाचं नव्हतं. ते होतं एकदम थंडगार, पोकळ हसू. रवी, तू ऐकलंस का? हो, पण कोण असेल इथे? आपण दोघंच आहोत. रवीने फोनची फ्लॅशलाईट चालू केली आणि जिन्याकडे पाहिलं. तीन पायऱ्यांपर्यंत प्रकाश पोहोचला, पण त्यापुढे अंधार गडद होत गेला. तिथे काहीतरी हलल्यासारखं वाटलं. कोण आहे तिकडे? रवीने विचारलं, पण उत्तर काहीच नाही. आणि मग लाकडी जिन्यावर पावलांचे आवाज हळूहळू ऐकू येत होते. मोहन आणि रवी दोघंही घाबरून गेले होते.
प्रकाशाच्या टोकाशी वरून काहीतरी उतरू लागलं होतं. पहिल्यांदा पाय दिसले, पांढऱ्या पण मातीने माखलेले. मग हळूहळू एका स्त्रीची आकृती, लांब केस आणि पांढरा झगा जो भिजलेल्या जमिनीवर ओढत चालला होता. रवी, बघू नकोस, मोहनचा आवाज थरथरत होता. पण रवी थांबला नाही. त्याने टॉर्च सरळ तिच्या चेहऱ्याकडे केली. ती आकृती थांबली. आता ती पाच पायऱ्यांवर होती. टॉर्चच्या प्रकाशात तिचा चेहरा दिसला. काळे डोळे, डोळ्यांचा गोळाच नव्हता. चेहरा राखाडी, गालावर रक्तासारख्या ओघळलेल्या रेषा. ती हलकी हसली आणि टॉर्चचा प्रकाश बंद झाला. अंधार, फक्त तिच्या ओल्या पावलांचा आवाज. ती खाली उतरते. मोहनने भिंतीकडे मेणबत्ती उचलली. ज्योत थरथरली आणि त्या प्रकाशात काही क्षणांसाठी ती स्त्री अगदी जवळ दिसली. तिच्या ओठांवर एक भयंकर हसू होतं आणि तिचे केस मोहनच्या खांद्याला लागले आणि त्याने मागे हटायचा प्रयत्न केला, पण मागे खुर्ची आदळली आणि ती म्हणाली, तुम्ही इथे का आलात? आवाज इतका थंड होता की मोहनचं हृदय थांबल्यासारखं झालं. तो काही बोलू शकला नाही. रवीने धाडस करून म्हटलं, कोण आहेस तू? स्त्री थांबली. तिचं डोकं हळूहळू बाजूला वळलं, जणू हाड आवाज करत होतं. ही जागा माझी आहे. अचानक खिडकीची काच फुटली. वाऱ्याचा झोत आत आला आणि मेणबत्ती विझली. पूर्ण अंधार. मोहनने फोन चालू करण्याचा प्रयत्न केला. पुन्हा तो तसाच मेसेज दाखवत होता, ती इथेच आहे. त्या क्षणी त्या दोघांच्या अंगावर काटा आला. दोघेही किंचाळले आणि बाहेरच्या दरवाजाकडे धावले, पण दरवाजा पुन्हा बंद झाला. त्या घराने त्यांना आताच बंदिस्त केलं होतं. रात्री चार वाजले. बाहेर वीज कडाडत होती. मोहन आणि रवी त्या हॉलच्या एका कोपऱ्यात बसले होते, भीतीने गप्प. रवी, आपल्याला इथून काहीतरी करून बाहेर पडावं लागेल. हो, पण कसं? तेव्हा मोहनच्या नजरेस पडलं, भिंतीवर एक फोटो फ्रेम्स लटकत होती, जुनी, धुळीने झाकलेली. त्याने ती उचलली. त्यात एक कुटुंब होतं, आई, वडील आणि एक मुलगी. अरे, हीच तर आयशा, रवी म्हणाला. मोहनने नीट पाहिलं. त्या मुलीच्या चेहऱ्यावर एक पांढरी खूण होती, पण फोटोच्या कडेवर कोरलेलं होतं, आम्हाला इथून बाहेर जायचं होतं, पण तिने आम्हाला जाऊ दिलं नाही. मोहनचा मेंदू सुन्न झाला. तेव्हा मागून हळूच आवाज आला, तुम्हालाही जाऊ देणार नाही. दोघंही वळले. ती स्त्री आता त्यांच्या मागे उभी होती. तिचे डोळे जळत होते आणि अचानक प्रकाशाच्या झटक्यासोबत संपूर्ण घर थरथरलं. सगळं शांत झालं आणि ती स्त्री पुन्हा नाहीशी झाली. फक्त तिच्या ओल्या पावलांचे ठसे त्या दोघांना आजूबाजूला वर्तुळ काढत होती. त्यांना जाणवलं, ही सुरुवात आहे. ती अजून पूर्ण दिसली नाही आणि आता ती त्यांच्या भोवती आहे. सकाळचा धुकट वारा आयशा विलाच्या प्रत्येक खिडकीतून आत शिरत होता. घरात सगळीकडे ओलसरपणा आणि थंडावा.
एक गूढ शांतता. मोहन जिनाजवळ बसला होता. त्याच्या डोळ्यात थकवा आणि भय स्पष्ट दिसत होतं. रात्रीचं सगळं त्याला स्वप्नासारखं वाटत होतं. पण जमिनीवर पडलेला रक्ताचा थेंब आणि ताजं कोरलेलं "तू इथेच आहे" हे सत्य होतं. मोहन थरथरला. रवी, तू कुठे आहेस? तो ओरडला. पण उत्तर नाही. फक्त घरातल्या कुठेतरी एक हलका असा आवाज ऐकू आला. तो हळूहळू त्या दिशेने चालत गेला. जुना लाकडी दरवाजा पलीकडे एका बंद खोलीसमोर थांबला. दार आतून हलकं थरथरत होतं, जणू कोणी आत चालतंय. मोहनने दार उघडलं. आत काहीच नाही. फक्त जुनी खुर्ची, भिंतींवर एक मोठा आरसा आणि एक हळू आवाज आला, मोहन. तो आवाज थेट त्याच्या मागून आला. तो झटकन वळला. कोणीच नाही. पण आरशात काहीतरी दिसत होतं. आरशात मोहन एकटा नव्हता. त्याच्या मागे उभा होता रवी. रवी! मोहनचा श्वास अडकला. तू ठीक आहेस का? रवी आरशातून हसत म्हणाला. इथे सगळं शांत आहे मोहन. इथे कोणी त्रास देत नाही. मोहन आरशाजवळ गेला. तू आत का आहेस? रवी थंड नजरेने म्हणाला. कारण आता मी इथला झालोय. त्या क्षणी आरशाचा पृष्ठभाग हलू लागला, जणू पाण्यावर लाट उठते. रवीचा चेहरा धूसर होत गेला आणि मग अचानक त्याने आरशातून हात बाहेर काढला. मोहन मागे उडी मारतो, पण तो हात त्याच्या कॉलरला पकडतो, थंडगार बर्फासारखा. तू मला सोडलास मोहन. नाही, मी तुला वाचवण्याचा प्रयत्न केला आहे. नाही, तू पळालास. आरशातला रवी हसतो. त्याचा चेहरा आता पूर्ण विकृत झालेला. काळ्या डोळ्यांच्या खोल कप्या, ओठांना रक्ताचा थर. आरशातल्या प्रतिमेत आता आयशा देखील दिसते. तिच्या डोळ्यात लाल तेज आणि ती रवीच्या मागे उभी आहे. दुसरा पाहुणा आलाय. आयशा. हो, त्यालाही ठेवूया इथेच. त्या दोघांचे चेहरे आरशातून बाहेर सरकू लागतात. मोहन भीतीने मागे सरकतो, पण खोलीचं दार बंद होतं. आरशातून बाहेर येणारा थंड धूर त्याला वेढतो. अचानक खोलीत काहीतरी बदलतं. आरशातलं दृश्य गायब होतं. सगळं शांत. मोहन श्वास घेतो आणि स्वतःकडे बघतो. तो आता आरशात दिसतच नाही. हे काय? मग हळूहळू आरशात एक नवीन आकृती दिसते. आयशा. तिच्या बाजूला रवी आणि त्यांच्या मागे आता मोहन. ती हलक्या आवाजात म्हणते, घरातला तिसरा पाहुणा पूर्ण झाला. आरशातल्या कोपऱ्यात एक नवा वाक्य स्वतः लिहिलं जातं. तीन राहिले आणि कोणीच परतलं नाही. दुपारी लोणावळ्यात काही मुलं त्या विलाच्या बाहेरून जातात. त्यांना आतून एक हलकासा आवाज येतो. तीन जणांचा. एक पुरुषी, एक थोडा खोल आणि एक स्त्रीचा. Ayesha Villa पुन्हा शांत दिसतं. पण खिडकीच्या आतून तीन सावल्या हलताना दिसतात. जणू घराने स्वतःचे रहिवाशी कायमचे मिळवलेत.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या S G horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध राहा, कारण भीती सुरू झाली आहे.